Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. गुंतवणुकीच्या मोबदल्यात जास्त परतावा देण्याच्या बहाण्याने गुंतवणूकदारांची लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी मुंबईतील एका व्यक्तीवर चतुशृंगी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत बाणेर भागातील अमर नेपच्यूनच्या ऑफिसमध्ये घडलाय. याबाबत शरण नारायण पाठक, वयवर्षे एकोणऐंशी, राहणार कोथरूड, पुणे यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून समीर गुलाबराव थिटे, वयवर्ष बेचाळीस, राहणार राज लिगसी, एबीएस रोड, विक्रोळी पश्चिम, मुंबई यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे सहा, चारशे वीसनुसार गुन्हा दाखल केला आहे. समीर थिटे याने पुण्यासह मुंबई, ठाणे परिसरातील नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. त्याच्यावर ठाणे शहरातील श्रीनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, चारशे नऊ, एकशे वीस ब सह एम पी आय डी गुन्ह्याअंतर्गत गुन्हा दाखल असून आरोपी सध्या कोठडीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर थिटे याने कंपनी स्थापन केली होती. त्याच्या कंपनीमध्ये पैसे गुंतवल्यास दरमहा मोठा परतावा मिळेल असे सांगण्यात आले होते. त्यामुळे फिर्यादी यांच्यासह इतरांनी त्याच्या कंपनीत पैसे गुंतवण्यास सुरुवात केली होती. त्यासाठी समीर थिटे हा गुंतवणूकदारांसोबत करारपत्र तयार करत होता. सुरुवातीचे काही महिने त्यांनी गुंतवणूकदारांना परतावा दिला होता. मात्र त्यानंतर समीर थिटे याने गुंतवणूकदारांना परतावा देणं बंद केलं होतं. त्यामुळे फिर्यादी व इतर गुंतवणूकदारांनी त्यांची मूळ रक्कम मागितली, परंतु ही रक्कम देण्यासही त्याने टाळाटाळ केली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करत आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.